नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, गुरुवारची स्वामींची सेवा कशी केली पाहिजे की जेणेकरून स्वामींची कृपा ही आपल्यावरती होईल, तर आपण ते आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला तर मग ताईंनो, स्वामींच्या चरणांना वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार जरी केला तरी एक विश्वास आणि चैतन्य आणि आनंद मिळतो, असा कित्येक तरी स्वामी भक्तांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा नामस्मरण केले जाते. काही ठिकाणी तर स्वामी समर्थ महाराजांचे मठसुद्धा आहेत. या स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाऊन हजारो भाविक दर्शन घेत असतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होऊन अशक्यही शक्य करतील स्वामी अशी सर्व भाविकांची श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाऊन स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणं शक्य होत नसेल तर स्वामी समर्थ मानस पूजासुद्धा केली जाते. अशी करा की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा की स्वामी महाराज यांची होईल अपार कृपा. तर गुरुवारी सकाळी तुम्हाला लवकर उठून स्नान आणि बाकीची कार्य उरकून घ्यायची आहेत. तसंच स्वामींचं विशेष असं पूजन करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थांना त्यांच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना मनापासून नमस्कार करायचा आहे. स्वामींच्या प्रसादाचे वाटप हे सर्वांना करायचं. त्याच्यानंतर स्वामी मंत्राचा यथाशक्ती जप करायचा. स्वामी स्तोत्रांचे पठण करायचे. स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्रांचा यथाशक्ती जप करायचा. स्वामी स्तोत्रांचे पठण करायचे. हजारो भाविक आपापल्या पद्धतीने स्वामी सेवा करत असतात, ती तशीच सुरू ठेवायची आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची अधिकाधिक काळजी घ्यायची. आजच्या धकाधकीच्या जीवनात मनात असले तरी मनासारखी स्वामी सेवा करता येतच नाही. अशा वेळी स्वामी समर्थांचे मनापासून नामस्मरण करा. जेव्हा शक्य होईल तेव्हा कंटाळा न करता आवर्जून स्वामी सेवा करा. स्वामी महाराज आपल्या मनातील भाव पाहतात, त्यामुळे सेवा ही निर्मळ मनाने करा. अशी सेवा स्वामीचरणी रुजू होते. त्यांचे अनेक भक्त अनेक प्रकारचे संकल्प करतात, तर ते त्यांचे संकल्प हे कधी पूर्ण होतात तर कधी अपूर्ण राहतात. स्वामी सेवेसंदर्भात आपण काही संकल्पसुद्धा करू शकतो.
तर त्याच्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपला स्वामींवर पूर्ण विश्वास असायला हवा. विश्वास असेल तरच आपल्या सेवा, प्रार्थना, पूजन यांना गुरुबळ मिळते. आपण अखंडितपणे स्वामी सेवा करत आहोत, पण आपल्याला अपेक्षित फळ मिळत नाही अशी भावना होत असली तरी थोडा धीर धरावा. स्वामी समर्थ महाराजांवर अढळ श्रद्धा ठेवावी, विश्वास ठेवावा. दर गुरुवारी आपल्या हातून काही ना काही स्वामींची सेवा होईल असे बघावे. आपले काम, कामाची दगदग, कौटुंबिक, सामाजिक तसेच करिअर, नोकरीमधील जबाबदाऱ्या अशा सर्व गोष्टींचा विचार करूनच स्वामी सेवेचा संकल्प करता येऊ शकेल तर तो संकल्प करावा. तर ताईंनो, तुम्ही जो संकल्प कराल तो संकल्प पाळण्याचा आटोकाट प्रयत्नसुद्धा करा. काहीच शक्य झालं नाही तरी स्वामींची मानसपूजा तर नक्की करा. स्वामींचा तारक मंत्र हा आवर्जून म्हणा. म्हणता येणं तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही तो श्रवणसुद्धा करू शकता. मनापासून स्वामी महाराजांचं नामस्मरण करत राहा. वर्षामधून एकदा तरी गुरुलीलामृत याचं पठण करा. आपलं काम हे प्रामाणिकपणे करत राहा. कोणाचेही मन दुखवू नका, कोणालाही दुखवू नका. दुसऱ्यांना मदत करत राहा. सदाचाराची कास धरा. जे काही यश मिळेल, प्रगती होईल, आनंद होईल, चांगलं होईल ते सर्व स्वामींच्या चरणी अर्पण करा. कोणत्याही कामाची सुरुवात करायची असेल तर स्वामींच्या चरणांना वंदन करून मग त्या कामाला सुरुवात करा. स्वामींची कृपादृष्टी ही नेहमीच तुमच्या कामावरती व तुमच्यावरती असेल व स्वामींचा आशीर्वादसुद्धा नक्कीच मिळेल. कारण स्वामी समर्थ महाराज हे अनंत कोटी आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सर्व काही माहिती आहे. त्यामुळे डोळ झाकून स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवा आणि त्यांचं नामस्मरण करा आणि त्यांची निर्मळ मनाने, भक्तिभावाने, मनोभावे सेवा करा. तर ताईंनो आणि दादांनो, मी तुम्हाला थोडक्यात स्वामी महाराजांची सेवा कशी करायची ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि जाता जाता श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.